नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. हा आपल्या चॅनलवरचा सर्वात पहिला व्हिडिओ आहे. तर आपण या चॅनलवरती ट्रॅव्हल रिगार्डिंग व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजचा आपला पहिला व्हिडिओ हा महाकुंभ रिलेटेड असेल. महाकुंभ तुम्हाला माहिती आहे की तब्बल 144 वर्षानंतर पहिल्यांदा आलेला महाकुंभ आहे. तर आता याच्या पुढचा महाकुंभ येईल तो डिरेक्ट 144 वर्षानंतर येईल. तर महाकुंभबद्दल बऱ्याच जणांना अनेक प्रश्न पडलेले आहेत. तर आपण आपल्या व्हिडिओ मार्फत महाकुंभबद्दल अनेक प्रश्नांची उत्तर द्यायचा आपण प्रयत्न करणार आहोत. मी CST वरून 12:10ची महानगरी एक्सप्रेस पकडली होती, ज्या ट्रेननी आम्हाला प्रयागराज छिवकी जंक्शनमध्ये रात्री 10:30 वाजता सोडलं. त्या ट्रेनचा आम्हाला खर्च पर पर्सन 1610 रुपये आला होता थर्ड AC साठी. स्लीपरला एक 600 ते 700 रुपये समथिंग तिकीट आहे त्या ट्रेनसाठी. तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्ही तुमची तिकीट बुक करू शकता. आम्हाला एक 22 ते 23 तासांचा प्रवास करावा लागला त्या ट्रेनसाठी. पण लक्षात ठेवा की प्रयागराज जंक्शन मेन बंद आहे, त्यांच्या एक स्टेशन अगोदर प्रयागराज छिवकी जंक्शन इथे तुम्हाला उतरावं लागतं.
आपल्यासोबत आहेत सागर. आमचे अजून 2 मेंबर ट्रेनमधून चढलेत. आम्ही त्यांची आता ट्रेन याची वाट बघतोय. रात्रीचे 1 वाजलेत. तर तुम्हाला दाखवेलच मी आम्ही आता काय काय एक्सप्लोअर करतोय ते.
दुसरा प्रश्न, ट्रेनमध्ये गर्दी होती का? तर ट्रेनमध्ये फार गर्दी नव्हती. जसं की तुम्ही यूट्यूबला किंवा इंस्टाला वगैरे बघतात की ट्रेनचे दरवाजे ओपन होत नाहीये, लोक धक्का मारतायत दरवाजे उघडण्यासाठी, तर तसं काही आम्हाला कुठे दिसलं नाही. नॉर्मल गर्दी होती, जशी रेग्युलर गर्दी असते ट्रेनमध्ये तशीच आम्हाला गर्दी होती. आम्ही थर्ड AC मध्ये होतो मे बी, त्यामुळे आम्हाला तिथे जास्त गर्दी जाणवली नाही. आमच्या कोचमध्ये देखील काही जणांचे तिकीट कन्फर्म झाले नव्हते, त्या 1 ते 2 वेटिंग लिस्ट होत्या, ते फक्त असे खाली वगैरे बसलेले होते. पण फार अशी पुष्कळ गर्दी नव्हती. बऱ्यापैकी सुटसुटीत आम्ही गेलो, स्पेसिफिक गेलो. आणि एक सजेशन राहील की तुमचं तिकीट कन्फर्म पहिले कन्फर्म करा मगच जावा, कारण तिथे जाऊन तुम्हाला उगाच प्रॉब्लेम नको.
तर ट्रेनमध्ये आम्हाला खालची सीट न मिळाल्यामुळे आम्ही आता अप्पर सीटवर बसून उनो खेळण्यासाठी अशा प्रकारे जुगाड केला होता.
प्रयागराज जिथे आम्ही उतरलो, प्रयागराज छिवकी जंक्शन, तिथे तुम्हाला थोडीशी गर्दी बघायला मिळेल.
काल रात्री 1:30 वाजता ट्रेनमध्ये बसलो होतो आणि आता तुम्ही बघू शकता की माझ्या मागे प्रयागराज जंक्शन. आम्ही पोचलेलो आहोत जवळपास 10:30 वाजता. तुम्ही बघू शकता गर्दी आहे थोडीशी.
कसं वाटतंय तुम्हाला एवढा मोठा ट्रॅव्हल करून?
हो, मस्त वाटतंय, खूप भारी वाटतंय.
फायनली आपण प्रयागराज जंक्शन येथे पोहोचलेलो आहोत.
पण गव्हर्नमेंटने खूप चांगल्या प्रकारे नियोजन करून ठेवलेले आहेत. म्हणजे ट्रेनमधून उतरल्यानंतर बाहेर पडण्यासाठी वेगळा रूट, तर ट्रेनमध्ये एंटर होण्यासाठी एक वेगळा रूट ठेवलेला आहे. तर तिथे प्रत्येक चौका चौकात, प्रत्येक ठिकाणी किंवा प्रत्येक स्टेशनवरती खूप सारे पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. तुम्हाला काहीही डाऊट असेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता. ते तुम्हाला पूर्णपणे चांगले गायडन्स देतील की तुम्हाला कुठल्या रूटने जायला हवं आणि कुठल्या रूटने जायला नको ते.
मी सेफमध्ये ट्रेनमधनं उतरलो आणि आता आम्ही आमच्या हॉटेलवरती चाललेलो आहोत. काय तुम्हाला काय बोलायचं आहे?
खूप मस्त वाटतं आम्हाला इथे येऊन. फायनली आम्ही आलोय महाकुंभ.
सर, तिसरा प्रश्न की राहायचा कुठे आणि राहण्यासाठी किती खर्च येतो? तर आम्ही ज्या ठिकाणी राहिलो होतो ती जागा स्टेशनपासून 7 किलोमीटर लांब अंतरावरती होती. स्टेशनपासून आम्हाला तिथपर्यंत जाण्यासाठी ऑटो जे असतात तिकडे अवेलेबल, त्यांनी आमच्याकडनं 500 रुपये चार्जेस घेतले. आम्ही टोटल 4 जण होतो, तर 4 जणांसाठी आम्हाला तिथे एक होमस्टे होता. त्या होमस्टेमध्ये आम्हाला त्यांनी 3000 रुपीज फॉर 2 डेज असे चार्ज घेतले. त्यामध्ये त्यांनी आम्हाला 2 बेड्स प्रोव्हाइड केले. तर तिथे ठीक होतं, चांगली होती सुविधा. तिथे तुम्हाला बरेचसे टेंट्स, होमस्टेज किंवा हॉटेल्स बघायला मिळतील. असं काही नाहीये की तिथे काहीच गोष्ट अवेलेबल नाहीये. फक्त तुम्ही प्री बुकिंग करणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला उगाच धावपळ नको. त्यामुळे तुम्ही जर जात असाल तर नक्कीच प्री बुक करा आणि मगच तिकडे जावा. तर दिवसाची सुरुवात कशी करावी? तर आम्ही सर्वप्रथम तर सकाळी 5 वाजता आमची दिवसाची सुरुवात केली होती.
तर आता पहाटेचे 5 वाजलेले आहेत. आम्ही निघालो आहोत त्रिवेणी संगमला आंघोळ करण्यासाठी.
5 वाजता दिवसाची सुरुवात केल्यानंतर आम्ही सर्वप्रथम पोचलो अरेल घाटवर.
आम्ही 1 किलोमीटर ऑटोने आलो, पण तिथून आम्हाला उतरवलं आणि अरेल घाटच्या 3 किलोमीटर आधी असताना आम्हाला आता तिथून वॉकिंग करत आम्ही चाललेलो आहोत. आता इथून जवळपास 3-1 किलोमीटर आमचा अरेल घाट आहे, त्रिवेणी संगम जे आपण बोलतो ते तिकडे आहे. तर आता आम्ही तिकडे जाऊ आणि स्नान करू. तर जसं की तुम्ही बघू शकता की खूप जास्त गर्दी आहे, लोक वगैरे तसं दाखवतात. तर आता तरी ऑन the way आम्हाला तेवढी गर्दी नाही दिसत आहे. आता घाटाजवळ पोचल्यानंतर आपल्याला समजेल नक्की की किती गर्दी आहे किंवा गर्दी नाही आहे, कसं काय ते मी तुम्हाला दाखवत जाईल.
अरेल घाटवरती पोहोचल्यानंतर आम्हाला कळलं की तिथून संगम घाटवर जाण्यासाठी 2 ऑप्शन आहेत. एक तर तुम्ही बोट घेऊ शकता, जिथे बोटमध्ये तुम्हाला पर पर्सन 500 ते 1000 रुपये चार्जेस द्यावे लागतात. अदरवाईज तुम्ही ते डिस्टन्स चालत, वॉकिंग डिस्टन्स नाही आहे ते 5 ते 6 किलोमीटर, 7 किलोमीटर तुम्हाला चालावं लागतं. जर तुमची चालायची तयारी असेल तर तुम्ही चालत देखील ते डिस्टन्स कव्हर करू शकता.
तिथे अनेक ठिकाणी पिपा पूल चालू केलेले आहेत. तर तिथे स्क्रीन्सवरती तुम्हाला दिसतं की कुठला पिपा पूल चालू आहे किंवा कुठला पिपा पूल बंद आहे. तर चालत जाण्या अगोदर नक्की तुम्ही ते स्क्रीनवरती बघा की कुठला पिपा पूल चालू आहे संगम घाटावरती जाण्यासाठी. त्यानुसार तुम्ही चालत जायचं का नाही जायचं हे डिसाईड करा.
आता आम्ही पोचलेलो आहोत नदी किनारी. तर जसं तुम्ही बघू शकता की इन्स्टा रीलला किंवा यूट्यूबला दाखवतात की अरे खूप क्राऊडेड आहे, लोकांची चेंगराचेंगरी झाले, असं झालंय तसं झालंय. तर मी जरी इथं आलो तरी मला तेवढं तसं काही प्रकार दिसलेला नाही, कारण गव्हर्नमेंटने खूप चांगल्या सुविधा केलेल्या आहेत. जसं की इथे अशा प्रकारे त्यांनी सगळं बांधून ठेवलेले, म्हणजे असं एक त्यांनी बोलतात ना की लिमिटेशन लाईन लावून ठेवलेले की त्याच्या पुढे जायचं नाही.
जर तुम्ही ग्रुपमध्ये असाल तर तिथे तुम्हाला पूर्ण एक बोट प्रोव्हाइड केली जाते तुमची पर्सनल. ते लोक 7 ते 10 हजार रुपये चार्जेस करतात. ते बोटमध्ये तुम्हाला आरेल घाटापासून घेऊन जातात संगम घाटापर्यंत. संगम घाटावर तुम्ही आंघोळ केल्यानंतर तुम्हाला परत ते आरेल घाटावरती आणून सोडतात. तिथे गव्हर्नमेंटने असे रूल्स आखून दिलेत की जे बोटधारक आहेत त्यांनी पर पर्सन 75 रुपीजच चार्जेस घ्यावे, पण तसं तिथे केलं जात नाही. तिथे 500 ते 1000 रुपये तुमच्याकडनं चार्जेस घेतले जातात आणि तुम्हाला ते द्यावे लागतात जर तुम्हाला संगम घाटावरती जायचं असेल तर. तर तुम्ही जास्तीत जास्त इन्क्वायरी करा, जेवढं त्यांच्यासोबत निगोशिएट करता येईल तेवढं निगोशिएट करा जर तुम्हाला संगम घाटावरती जायचं असेल तर.
तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी गंगेत आंघोळ केलेली आहे. पाणी थोडंसं थंड आहे. जे लोक रीलला किंवा यूट्यूबला दाखवतात की खूप गर्दी आहे, क्राऊडेड आहे, तर थोडंसं आहे क्राऊडेड, नाही असं नाही, बट गव्हर्नमेंटनी पूर्ण असे सोयी सोयीस्कर करून ठेवलेले आहे आंघोळीसाठी. एक स्पेशल बांधा असं आखून ठेवले, त्यातच तुम्ही आंघोळ करा जेणेकरून तुमची सेफ्टी राहील. बस, thank you.
तर संगम घाटावरती आंघोळ केल्यानंतर तुम्ही काय काय बघू शकता? तर संगम घाटावरती आंघोळ केल्यानंतर तुमच्याकडे बरेच ऑप्शन आहे, ते बरेच प्लेसेस आहे, बरेच खूप सारे मंदिर आहेत जिथे तुम्ही जाऊ शकता. आम्ही सर्वप्रथम तर बडे हनुमानजी मंदिर तिकडे गेलो होतो. बडे हनुमानजी मंदिर केल्यानंतर त्याच्यानंतर नाकावासुकी, अकबर फोर्ट, अशा आम्ही 3 ते 4 स्पॉट्स बघितले.
अक्षयवट,
त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही मनकामेश्वर मंदिर, शिवालय पार्क, स्वराज भवन म्युझियम, तिथे खूप छान असं राम मंदिर उभं केलंय हुबेहूब, तुम्ही ते देखील बघू शकता. खरंच खूप भारी आहे, नक्की बघा जर तुम्ही तिकडे प्रयागराजमध्ये जात असाल तर. आणि एक साऊथ इंडियन टेम्पल सुद्धा आहे, ते पण खूप छान आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याच्या व्यतिरिक्त पण अजून खूप सारे तिकडे मंदिर आहेत, ते तुम्ही नक्की बघा, नक्कीच तुम्हाला ते आवडेल. फक्त दिवसभर हे सगळं फिरताना लक्षात ठेवा की तुम्हाला 10 ते 15 किलोमीटर चालायची तयारी ठेवा, कारण कसं आहे की प्रत्येक ठिकाणी ऑटोज अवेलेबल नाहीये. जिथे फार गर्दी होते तिथे एंट्रन्स बंद केली जाते वाहनांसाठी, तर तिथे 10 ते 15 किलोमीटर, कधी कधी 2-4 किलोमीटर तुम्हाला चालावं लागतं. काही ठिकाणी त्यांचे ऑटोज सोडले जातात, त्यामुळे तुम्ही ऑटोज घेऊ शकतात, पण जिथे अवेलेबल नाही तिथे तुम्हाला चालावं लागतं. आम्ही जवळपास 15 ते 20 किलोमीटर चाललो पूर्ण हे फिरण्यासाठी, कारण खूप डिस्टन्स आहे, सरळ सरळ रोड नाही आहेत, ते घुमून फिरून त्यांनी रस्ते तयार केलेत कारण गर्दी होऊ नये म्हणून. तर तुमची ती मनाची तयारी ठेवा जर तुम्ही जात असाल तर 10 ते 15 किलोमीटर आपल्याला चालायचे, ही तुमच्या मनाची तयारी असणं गरजेचे आहे.
भयंकर ऊन आहे. आम्ही चाललोय चालत. आता ऑलमोस्ट आम्ही 2 किलोमीटर वगैरे चाललोय. अजून 3-4 किलोमीटर आम्हाला चालायचं आहे. पिपा पूल म्हणून आहे, त्या पिपा पूलच्या रस्त्याने आम्ही चाललेलो आहोत. आता आम्ही ॲक्च्युली बोटने जाणार होतो, बोटने खूप जास्त पैसे सांगतात, 1000 रुपये पर पर्सन वगैरे सांगतात, जेवढे की नाही आहे पैसे, म्हणून आता आम्ही चालत चाललेलो आहे.
स्नान करें। स्नान करने के बाद घाट को खाली रखें। गंगा मैया की जयकारा लगा करके स्नान करें। धन्यवाद।
दादा
ब्रिज बंद ठेवला, जायला देत नाही, तिकडे जायचंय बघायला.
मग सांग ना तू त्यांना चालू करायला.
आणि ऊन लागतंय. नाही करत ते असं का?
हाकलतायत काय?
मी 4 किलोमीटर चालत आलो. इथे एकतर ऑटो सोडत नव्हते किंवा कुठली प्रायव्हेट व्हेकल सोडत नव्हते. आम्ही 4 किलोमीटर चालत आलो नदीच्या त्या पलीकडे जाण्यासाठी, पण 4 किलोमीटर चालत आल्यानंतर कळतंय की हा जो ब्रिज आहे तो बंद आहे. तर तुला काय वाटतं सागर?
ह्यांची व्यवस्था थोडी बिघडलेली आहे जरा. यांनी एक तरी ब्रिज चालू ठेवला पाहिजे होता, कारण एवढी लोक लांबून येत आहेत तर त्यांना असुविधा होत आहे, तर त्यांच्यासाठी काहीतरी कार्यवाही केली पाहिजे यांनी.
हा, म्हणजे असं झालं की आम्ही 4 किलोमीटर चालल्यानंतर आम्हाला इथून कळतं की ब्रिज बंद आहे. मग आता आम्हाला परत 4 किलोमीटर चालत जायचंय, मग तिथून वेगळी ऑटो करायची, मग ती अर्ध्या रस्त्यात सोडणार, मग तिथून परत 3 किलोमीटर आम्हाला चालत जायचंय.
निव्वळ ही लोक लूट मचावतात आपल्यासोबत.
हा यार, नम्रता तुला काय बोलायचं? बोल ना.
ऊन लागतंय मला.
नम्रताला ऊन लागतंय, ठीक आहे. <laughs>
जवळपास 3 ते 4 किलोमीटर चालल्यानंतर आता आम्ही पोचलो होतो शिवालय पार्कजवळ. शिवालय पार्कमध्ये तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायला मिळेल आणि तिथे पर पर्सन 100 रुपये एंट्री फी होती.
परळी वैद्यनाथ की झारखंडमधलं वैद्यनाथ?
त्र्यंबकेश्वर मंदिर. इथे अजून एक आहे मंदिर, बघू शकता, हे आहे नागेश्वर मंदिर. इथे असे इन्फॉर्मेशन दिलेली असते.
कोणतं आहे?
शोर टेम्पल.
कुठे आहे?
बंगाल की खाडी.
तर दिवसभर पूर्ण फिरल्यानंतर आम्ही संध्याकाळी निघालो होतो गंगा आरतीसाठी. तिथे खरंच गंगा आरती बघण्यासारखी असते, तुम्ही ती मिस करू नका, नक्की गंगा आरती बघा, खरंच तुम्हाला ती आवडेल.
परतीचा प्रवास तर पूर्ण एक दिवस आम्ही प्रयागराजमध्ये फिरल्यानंतर आमच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता ट्रेन होती. सेम जंक्शनवरून प्रयागराज छिवकी जंक्शन, तिथून आमची रिटर्नची ट्रेन होती. तर आमची ट्रेन ही सकाळी 8 वाजता होती. आम्ही 8च्या अगोदर तिकडे पोहोचलो होतो. तर तिथे खरंच खूप चांगल्या सुविधा केलेल्या आहेत. जर तुमचे तिकीट कन्फर्म असेल, रिझर्वेशन तुमचं असेल तर तुमच्यासाठी एक वेगळी रो तिथे तयार केलेली आहे. तिथून तुम्ही आतमध्ये एंटर व्हायचं. जिथे त्यांचं जनरल तिकीट आहे तर जनरलसाठी एक वेगळी रो तयार केली आहे, त्यांनी तिकडनंच ट्रेनमध्ये एंटर व्हायचं. जसं तुम्ही बघू शकता की स्टेशनच्या बाहेर CRPF आणि पोलिसांनी खरंच खूप छान नियोजन करून ठेवलेले आहेत. तुमच्या ट्रेनच्या टायमिंगनुसार ते तुम्हाला आतमध्ये सोडतात. तिथे तुम्हाला चेअर्स ठेवलेले आहेत. तुम्ही तुमची ट्रेन येतपर्यंत तिथे तुमची ट्रेनची वाट बघू शकतात. जसं त्यांना अपडेट येतात तसे ते लोकांना त्यांच्या ट्रेनप्रमाणे आतमध्ये सोडतात. खरंच खूप छान सुखसुविधा केलेल्या आहेत, पण लोकांनी कॉपरेट करणं पण तेवढंच गरजेचं आहे त्या सगळ्या गोष्टींना. खरंच गव्हर्नमेंटने खूप चांगल्या सुखसुविधा तिथे करून ठेवलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी चौऱ्या चौऱ्यावरती टॉयलेटरीज, तिथे वॉशरूम्स वगैरे सगळं खूप छान त्यांनी वेल मेंटेन ठेवलेलं आहे. कितीतरी मी बघत होतो की प्रत्येक ठिकाणी सफाई कर्मचारी होते जे वॉशरूम क्लिनिंगसाठी किंवा रस्ते क्लिनिंगसाठी त्यांनी ठेवलेले आहेत. प्रत्येक बोलतात ना चौका चौकामध्ये तुम्हाला पोलीस बघायला मिळतील. तुम्हाला काही डाऊट असेल तुम्ही बिनधास्त त्यांना विचारू शकता. ते खूप छान तुम्हाला गाईड करतात की कुठून तुम्ही जायला हवं, कुठून तुम्ही जायला नको. खरंच जर तुम्ही जात असाल तर नक्की जावा. यूट्यूब इंस्टावर जसं दाखवतात की अरे खूप गर्दी आहे, चेंगराचेंगरी होते, तर होणार नाही असं नाही. थोडीफार आता एवढी संख्यात लोक आल्यानंतर थोडीफार पाठीपुढे होऊ शकतं, बट फार असं नॉर्मल डेजला तुम्हाला बघायला मिळणार नाही. जर तुम्ही शाही स्नानाच्या दिवशी जात असाल तर थोडीफार गर्दी तुम्हाला मिळू शकते. जर जात असाल तर सांभाळून जावा आणि तुमची काळजी घ्या. मग मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आपल्या चॅनलवरचा सर्वात पहिला व्हिडिओ? होप सो तुम्हाला आवडला असेल. एक छोटासा प्रयत्न मी केलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला कमेंटमधनं सांगा की हा एपिसोड कसा होता. जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.